शेतकऱ्याला पिकवता येतं पण शेतकऱ्याला विकता येत नाही. पहिल्यापासून बऱ्याचदा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या असतील. मग शेतकऱ्यांना विकायचं कसं? शेतकऱ्याला विकता का येत नाही? शेतकऱ्याकडे संध्या नाहीत का? गावातनं एखादी गोष्ट विकता येऊ शकत नाही का? आणि जर खेड्यापाड्यात आपल्याकडे एखादं प्रॉडक्ट असेल, एखादी काही गोष्ट असेल तर ती शहरात कशा पद्धतीने विकता येऊ शकते? लोक कशा पद्धतीनं सोशल मीडियाचा या डिजिटल तंत्रज्ञानाचा फायदा घेतात, सगळ्याच गोष्टींवरती बोलूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, गावातनं एखादी गोष्ट जर शहरात आपल्याला विकायची म्हटलं तर मग ते सगळी गोष्ट घेऊन या किंवा काय भाजीपाला असेल बाकीच्या गोष्टी घेऊन शहरात या आणि इकडं ते विका, अशा पद्धतीची एक परिस्थिती पाहायला मिळते. मात्र एखादं प्रॉडक्ट जे की आपलं भाजीपाला वगैरे सोडला म्हणजे रोजचं खराब होणार नाही असं जर प्रॉडक्ट असेल आपल्याकडं तर ते आपल्याला शहरात विकता येऊ शकतं आणि तीही गावाखेड्यात राहून. कशा पद्धतीनं बरीच लोकं विकता आहेत, बरेच लोकं तुम्हाला पाहायला मिळतात. ऑनलाईन काही स्टोअर सध्या चालू आहेत आपल्याकडं. तुम्ही Amazonचं नाव ऐकलं असेल, फ्लिपकार्टचं नाव ऐकलं असेल, याच्यावरती या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. Amazonवरती तुम्हाला काही प्रॉडक्ट विकता येऊ शकतात. सगळ्यात पहिल्यांदा उदाहरण पाहूया. एक उदाहरण आहे, तुम्ही जर Amazonवर गेलात आणि ऑर्गॅनिक हल्दी म्हणजे आपल्याकडे जे हळद येते तर ती तुम्ही इथं सर्च केली ऑर्गॅनिक हल्दी पावडर, तर तुम्हाला पाहायला मिळतं की इथं बरेच काही काही प्रॉडक्ट आहेत आणि हे वेगवेगळे सेलर आहेत. म्हणजे याच्यात काही शेतकऱ्याची पोरंसुद्धा असू शकतात की जी गावातनं ऑर्गॅनिक हळदीचं जे काही आहे तर ते हळदीचे पावडर जे आहे तर ते विकताना पाहायला मिळतात. आणि इथं कितीतरी प्रॉडक्ट आहेत, एकशे सत्तर, पाचशे, तीनशे नव्याण्णव, चारशे पंचावन्न अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्राईजमध्ये हे सगळं विकताना पाहायला मिळतात. मग अशा पद्धतीनं आपल्या वावरातली हळद जी आहे तर ती काढून तिची पावडर करून असं आपल्याला विकता येऊ शकते का? तर शंभर टक्के विकता येऊ शकते. आपल्या घरात बनवले जाणारे मसाले असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत तर ती सुद्धा विकता येऊ शकतं. एवढंच काय तर आपल्या घरातलं लोणचंसुद्धा तुम्हाला Amazonवर विकता येऊ शकतं. एकशे नव्याण्णव, दोनशे, तीनशे अशा पद्धतीनं हे लोणचं विकता येऊ शकतं. एवढंच नाही तर आपल्या गोठ्यामध्ये गाय आहे, गायीपासून तूप बनतं आणि शुद्ध खायला लोकांना जास्त आवडतं आहे. हे शुद्ध तूप तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून विकू शकता. amazon असेल, फ्लिपकार्टच्या माध्यमातून हे सगळं विकू शकता. तुम्ही ह्याच्यावरती पाहू शकता, Amazonवरती अशा पद्धतीनं इथं तुम्हाला लिस्टेड झालेले हे प्रॉडक्ट पाहायला मिळतात. नऊशे अठ्ठावीस, चार हजार तीनशे नव्याण्णव, एक हजार नव्याण्णव अशा पद्धतीच्या प्राईज रेंजमध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट विकू शकता. फक्त याची पॅकेजिंग करायला थोडासा खर्च येऊ शकतो आणि ती पॅकेजिंग तुम्ही सुंदर करून जर विकू शकलात तर आपल्यासाठी हे व्यासपीठ म्हणता येऊ शकतं, हे माध्यम आहे असं म्हणता येऊ शकतं. एवढंच नाही तर आपल्या गोठ्यामधल्या गाईच्या गौऱ्यासुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विकता येऊ शकतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, चला तुम्हाला दाखवतो. तर Amazonवरती तुम्ही जर गेलात तर तिथं तुम्हाला काऊ डंक केक अशा पद्धतीनं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला आपल्या गोठ्यातल्या ज्या गौऱ्या आहेत गाई प गाईच्या शेणापासून बनवलेल्या तर त्या पूजेसाठी विकतायत. पाचचा सेट म्हणजे चार पाच गौऱ्या असतील दोनशे नव्याण्णव रुपयाला, दोनशे रुपयाला, एकशे एकोणनव्वद रुपयाला ह्या सगळ्या विकता येऊ शकतात.
आणि हे कोणीतरी विकतं आहे, खेड्यापाड्यातनंच लोक असू शकतात किंवा याच्यामध्ये काही मोठे मोठे लोकंसुद्धा ज्यांच्याकडे पैसा आहे ते सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व झाल्याचं कुठं ना कुठं तरी पाहायला मिळतंय. मग प्रत्येक गोष्ट आपल्या शेती मातीशी रिलेटेड काय असेल तर ते प्रोडक्ट तुम्हाला याच्यावरती विकता येऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल दादा हे सगळं खरं आहे, पण हे कसं विकायचं, याची प्रोसेस काय असते? तर साधी सोपी प्रोसेस आहे. तुम्ही Amazonवर या, तुम्हाला स्क्रीनवरती इथं दाखवतो. तुम्ही Amazonवर आलात तर इथं तुम्हाला सेल नावाचं ऑप्शन पाहायला मिळतं. सेलवरती गेलात तर सेलवर गेल्यानंतर तुम्हाला एक सेलरचा अकाउंट इथं पहिल्यांदा ओपन करायचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो Amazon सेलरचा अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे आणि त्याच्या काही चार स्टेप आहेत त्यासुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा रजिस्टर your account, तुमचं अकाउंट रजिस्टर करायचं आहे. त्याच्यामध्ये पॅन कार्डचे वगैरे डिटेल त्यांना द्यावे लागतात, बँकेचे डिटेल द्यावे लागतात, सेलरचं Amazon सेलरचं अकाउंट जे आहे तर ते ॲक्टिवेट करावं लागतं. त्यानंतर चूज स्टोरेज अँड शिपिंग, त्यानंतर त्याची एक प्रोसेस आहे, अशी दोन नंबरची स्टेप आपल्याला कंप्लीट करावी लागते. त्यानंतर लिस्ट your product, म्हणजे जे आपलं प्रोडक्ट आहे त्याचे फोटो काही काढावे लागतात, त्याचं टायटल आणि बाकीच्या गोष्टी त्याच्यात टाकाव्या लागते, प्राईस टाकावी लागते. आणि त्याच्यानंतर complete order and get paid, म्हणजे डिलिव्हरी एखादी ऑर्डर असेल तर तुम्हाला ऑर्डर मिळाली तर ती ऑर्डर मिळाल्याच्या नंतर सात दिवसाच्या आत आपल्याला ते पेमेंट आपल्या अकाउंटवरती मिळवता येऊ शकतं. अशी एक छोटीशी एक प्रोसेस आहे. याच्यामध्ये डिटेल जर जायचं असेल, अकाउंट कसं ओपन करायचं Amazon सेलचं किंवा फ्लिपकार्ट सेलचं अकाउंट ओपन कसं करायचं, त्याच्यात काय काय डिटेल टाकायची, ह्याच्यावर एक मोठा व्हिडिओ आपल्याला बनवता येऊ शकतो. मात्र हा एक पर्याय आहे शेतकऱ्याच्या पोरांनो, याच्या माध्यमातून तुम्ही गावाखेड्यातले जे छोटे छोटे प्रोडक्ट आहेत तर ते विकू शकता. ह्याची प्रोसेस काय असते माहिती काढायला लागा, याच्याविषयी सगळी माहिती डिटेल गोळा करा. नसल काही भेटत इकडनं तिकडनं मला कमेंट करा, मी ही सगळी माहिती एकत्र करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. मात्र आपल्या गावाखेड्यातले जे कापसाच्या नकट्यापासनं तर या गाईच्या गवऱ्यापर्यंत प्रत्येक गोष्ट विकता येऊ शकते आणि शेतकऱ्याच्या पोरानं हे विकायला शिकलंच पाहिजे. त्याच्यासाठी हे सगळे प्लॅटफॉर्म असेल, वेगवेगळे काय असेल त्याचा सगळ्यांचा वापर करा. मात्र शेतकऱ्याच्या पोरांनो पिकवलेल्या मालाला रास्त भाव मिळवण्यासाठी आणि ते विकण्यासाठी प्रयत्न करा, विकायला शिकलं पाहिजे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करा, घंटीसुद्धा चालू करून ठेवा, तुमच्यापर्यंत सगळी माहिती येत राहील. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.